Hello friends, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आमचे फॅमिली ब्लॉग्स आणि नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला बघण्यासाठी उत्साह येईल. प्रत्येकांच्या वि ह्याचा विचार करून आम्ही आजचा व्हिडिओ केलो आहे. म्हणजे नेमका आजचा व्हिडिओ कसा असणार आहे ते तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आजचा व्हिडिओ नवीन असे छानसं गीत आहे आणि ती गीत म्हणजे कसं माहिती आहे का, तयार केलेलं गीत आहे आणि ते गीत आपले पंत आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्याबद्दल हे गीत आहे. आणि हे गीत तुम्हाला कसं वाटतंय आणि त्यानंतर नरेंद्र मोदीबद्दल आपले जे पंतप्रधान आहेत, आता इलेक्शन तर सध्या चालू आहे, परंतु त्यांच्या जे त्यांचे जे कार्य त्यांनी जे कार्य केले यांच्याबद्दल थोडंसं गीत आहे, हे तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून जावा. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ही आमची आई आहे, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. बघा आता आईच्या सुंदर व सुरेल असा आवाजामध्ये नवीन असं छानसं गीत आता म्हणून दाखवणार आहे. हां,
हरीचा देश डळमळला, मोदीचा स्वतंत्रे बनला. हरीचा देश डळमळला, मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला वैरण काडी निघाली रेल्वे गाडी. कशाला वैरण काडी निघाली मोटर गाडी. हरीचा देश डळमळला, मोदीचा स्वतंत्रे बनला. हरीचा देश डळमळला, मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला पायी हे जाण निघाल्या मोटरा छान. कशाला पायी हे जाण निघाल्या मोटरा छान. हरेचा देश डळमळला, मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला, मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला पायी हे जाण निघाली रेल्वे छान. कशाला पायी हे जाण निघाली रेल्वे छान. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला वैरण काडी, कशाला खादीचे कपडे निघाले इरकली लुगडे. कशाला खादीचे कपडे निघाले इरकली लुगडे. हरीचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला वय हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला खादीचे कपडे निघाले इरकली लुगडे. कशाला खादीचे कपडे निघाले इरकली लुगडे. हरेचा देश डळमळला इंदू, हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हातामध्ये चांदीचं कड कस मला लागल मोदीच लागल वेड. हातामध्ये चांदीचं कड मोदीच लागल वेड. हातामध्ये चांदीचं कड लागल मोदीच वेड. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हातामध्ये सोन्याची बेडी लागली मोदीची गोडी. हातामध्ये सोन्याची बेडी लागली मोदीची गोडी. हारेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हारेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. कस हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. कशाला राणी हे जाण दिले गॅस हे छान. कशाला राणी वनी जाण दिले गॅ मोदीन गॅस छान. कशाला राणी वनी जाण दिले गॅस छान. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. हरेचा देश डळमळला मोदीचा स्वतंत्रे बनला. गरिबानो नका काम करू, गरिबानो नका काम करू, गरिबानो नका काम करू गरिबानो तुम्हाला घरकुल दिले छान. नका काम करू गरिबानो तुम्हाला घरकुल दिले छान. शेतकऱ्यानो निवडून द्या तुम्ही मोदीला, चार चार हजार पगार पडत्याय तुम्हाला. शेतकऱ्यानो निवडून द्या तुम्ही मोदीला, चार चार हजार पगार पडत्याय तुम्हाला. चार चार हजार पगार पडत्याय तुम्हाला.